तर नमस्कार मंडळी, मी snehapatil आपल्या सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. खरं तर आज खूप सारं काम आहे आणि घरी पाहुणे जेवायला येणार आहेत. तर म्हटलं ब्लॉग बनवू की नको असं चाललं होतं माझं आणि खूप काम होतं. आता बघताय जस्ट मी भांडी धुते आहे, निम्मी घासलेली आहेत, निम्मी धुवायची आहेत. पण एक कमेंट सहज आता किंजलनं मोबाईल हातात घेतलेला म्हणून मी पाहिलं तर एक कमेंट आली होती भाग्यश्री कुलकर्णी यांची. तर तुमचं कपाट दाखवा म्हणून, आता नवीन जे कपाट बनवायचं झाले तर ते दाखवा म्हणून. तर म्हटलं आजचा ब्लॉग कसा का म्हणजे किती का थोडीशी ओढाताण होईना पण बनवूयात म्हटलं आणि ब्लॉग बनवायला घेतला आहे मी. आणि जस्ट आता धुणंही धुत होते. तर गावामधला एक मुलगा आहे, मी त्याला फारसं पाहिलं नव्हतं. तर तो म्हटला मग काय रे आज काय ब्लॉग बनवणार आहे का नाही? तर म्हटलं मी तुला ओळखलं नाही. तर मग म्हटलं मी युवराज यांचा मुलगा आहे. तर मग मी त्याला ओळखलं. प्रियांका ताई आहेत, त्या इथे नसतात, दुकानाकडे असतात. तर त्या माझा नेहमी ब्लॉग बघतात. तर त्यांचा मुलगा मला विचारत होता. खूप भारी वाटलं. बऱ्याच जण पारायणमध्ये आलेले होते बाहेरून, त्यांनी खूप कौतुक केलं या चॅनलचं. आणि हे प्रेम, हा आशीर्वाद असंच सोबत राहू द्यात. खूप मन भरून येतं असं सगळ्यांकडून कौतुक ऐकल्यानंतर आणखीन प्रेरणा मिळत जाते, व्हिडिओ बनवण्यासाठी एनर्जी येते. आणि तर मग मी आता ब्लॉग बनवायला घेतलेला आहे, तुम्हाला कपाटही दाखवते. अक्षरशः मी आत्ता गेलते त्यांना थोडंसं सरबत वगैरे द्यायला, दोघंच ते कामगार आहेत. आणि सरबत द्यायला गेल्यानंतर बघितलं तर रूममध्ये बाप रे इतकं ते पसारा झाला आहे ना की त्याची धूळ आणि ते कचरा खूप होतो त्याचा फर्निचरचा. आता ते मला क्लीन करायचं आहे आणि पाहुणे येणार आहेत आणि नॉनव्हेजचा बेत आहे. तर सर गेलेले आहेत विट्याला नॉनव्हेज आणण्यासाठी आणि नम्रताचा आहे क्लास, ती जाते विट्याला. सो ते तर तिच्या तो ऑमलेट वगैरे चमचमीत करून खाते बघा तिकडे. <laughs> तर चला असंच ब्लॉग कंटिन्यू करते आणि कपाट मात्र तुम्हाला नक्की दाखवते. आणि भांडी धुवून घेते आता मी, भेटते नंतर.
तर आहोंनी आणलेलं आहे चिकन आणि मटण. तर आत्या तेच स्वच्छ करून घेत आहेत. तोपर्यंत मी राजवीला तूप आणि भात चारायला घेतले, कारण तो सगळं होईपर्यंत झोपून जाईल आणि तो सध्या त्याचा फेवरेट शो बघतोय, तोपर्यंत पटपट पटपट त्याच्या पोटात जातंही. सो मी आता त्याला चारायला घेतलं आहे. आणि या इकडे एक एकीकडे ताईंनी आता फोडणी दिलेली आहे. तर मग अशी ब्लॉग स्टार्ट केला तेव्हा एवढी भांडी दिसलेली होती, तर आणखीन भांडी पडता येतच. <laughs> तर चिकन आलेलं आहे शिजत, पाहुण्या मंडळींचं हे आगमन झालेलं आहे. प्रियाताई, प्रवीण भाऊजी, अमृतताई हे सर्वजण आलेले आहेत. तर मुलांची पहिला पंगत बसलेली आहे आणि इकडे सासू सुना बघा कसे ताट वगैरे बनवत आहेत. प्रियाताईही त्यांना मदत करतायत.
तोपर्यंत मी इकडे सगळी बैठी व्यवस्था पार पाडली आणि ही पहा मंडळी जेवायलाही बसली. तर वातावरण बाहेरचं खूप छान झालेलं आहे, पाऊस पडतोय, सगळीकडे गारवा झालेला आहे आणि बाहेर पहा सर्वांची कशी दंगामस्ती चालू आहे.
केला की.
तर अशा पद्धतीने जेवण खाणं झालेलं आहे आणि ही मंडळी निघालेली आहेत. वेळ मिळेल तसं थोडं थोडं शूट घेतलेलं आहे आणि मला माहीत आहे तुम्हाला कपाटही दाखवायचं आहे, सो मी ते आता दाखवते आहे. तर मंडळी अशा पद्धतीने हे कपाट बनवून घेतलेलं आहे आणि या साईडला एक डोअर आहे. त्यानंतर हे असे चार ड्रॉवर्समध्ये बनवलेले आहेत आणि या साईडलाही सेम तसाच डोअर आहे. तर अजून थोडंसं काम याचं बाकी आहे, मी दाखवतेच काय बाकी आहे ते. तर आपण फर्स्ट डोअर ओपन करू. तर हे अशा पद्धतीनं बनवून घेतलेलं आहे. तर यामध्ये अजून कप्पे होणार आहेत, एक दोन ते तीन कप्पे यामध्ये बनवायचे आहेत. तर ते एक काम बाकी राहिलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात खालचा ड्रॉवर दाखवते तुम्हाला मी, जरा मोठा आहे इतर ड्रॉवरपेक्षा. तर ह्यामध्ये सुद्धा कपडे वगैरे ठेवू शकतो किंवा इतर महत्त्वाचं सामान. त्यानंतर हा दुसरा, त्याच्यापेक्षा थोडासा मीडियम. तर असे फेविकॉलचे डाग वगैरे राहू शकतात, तर ते थोडंसं ओलसर नॉर्मली कपडा करून किंवा निरम्याचा कपडा करून त्यांनी पुसायला सांगितलं आहे. मी घेतलं आहे पुसून, थोडंफार निघालं आहे आणि थोडंफार राहिलेलं आहे. ते काय हळूहळू आपण जसं क्लीन करत जाऊ तसं तसं निघतं ते. आणि ह्या त्यानंतर तिसरा, त्याच्यापेक्षा थोडासा लहान कप्पा.
आणि हा सर्वात लहान, याला आम्ही लॉक बसवून घेतलेला आहे. एकालाच बसवून घेतलं आहे. जर आधी ठरलं असतं तर चारही कबर्डला लावता आलं असतं, पण हे नंतर ठरलं त्यामुळे आम्ही फक्त एकाला करून घेतलं. नाहीतर मग अन्यथा कसं झालं असतं, एका वेळेसच सगळे लॉक म्हणजे सगळ्या ड्रॉवरचा एकच लॉक मेन लॉक झाला असता तरच ते ओपन सगळे झाले असते, असं होतं. मग ते खूप इश्यू नको म्हटलं, एकाच ड्रॉवरला आम्ही लॉक करून घेतलं. तर हे फायनल हे असे कबर्ड आहेत. त्यानंतर या साईडलाही सेम याचेही कप्पे राहिलेले आहेत, ते एक दोन दिवसात येऊन करून जातो बोललेत. ह्या डोअरचे हुक्स पण तुम्ही पाहू शकता. या हुक्समुळे काय होतं तर लहान मुलं वगैरे हे डोअर असं जोरात आपटतात ना, त्यामुळं मग ते खूप नुकसान होण्याची शक्यता असते. पण याने इझिली ते जातात. तुम्ही पाहू शकता मी ढकलते आहे पण एकदम स्लोली जात आहे आणि ते लॉक होतं आहे. तर ही सिस्टीम खूप छान वाटली मला. त्याचंही पाहू शकताय तुम्ही, एकदम इझी जात आहे. सो हे अशा पद्धतीचं हे कपाट आम्ही बनवून घेतलेलं आहे. सकाळीच मी याला पुसून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता कपडे मी घडी करून ठेवते आहे. तर खूप दिवसांपासूनची इच्छा होती हे असं असं छोटंसं का होईना कपाट बनवून घ्यायची, पण ते आता पूर्ण झाली. आणि सरांना रेडीमेड घेणं पसंतच नव्हतं, त्यामुळं वेळ लागू दे पण मजबूतच करून घ्यायचं असं ते बोलले. थोडेसे बाहेर रेडीमेड कपाट घेण्यापेक्षा जे थोडेसे पैसे जास्त जातात, पण आपल्या डोळ्यासमोर लाईफ टाईम जास्त टिकणारं आपल्याला वस्तूही बनवता येते. तर हे कबर्डची डिझाईन मी गुगलवरती सर्च करून चॉईस केली आणि थोडेसे त्यात चेंजेस केले. काचेचे मिरर वगैरे होते ते फक्त आम्ही रिजेक्ट केले. त्या कपाटवरती आपण पुन्हा फर्निचरचं काम करून याला शोकेस टाईपही बनवू शकतो, असं टू इन वन याचा उपयोग होईल.
तर मंडळी पाठीमागे पाहू नका, खूप पसारा आहे आणि तुम्हाला माहिती आहे फर्निचरचं काम चालू होतं आणि आता मग थोडंसं ते कपाट वगैरे क्लीन केलेलं आहे. आता मी कपडे वगैरे ठेवणार आहे त्यामध्ये. तर हा असा पसारा दिसतोय आणि मीही काही आवरलेलं नाही आहे. सकाळचे धुणं वगैरे झालं, जेवण खाणं झालं आणि आता वरती कपाटाचं शूट घेण्यासाठी आलेले होते. तर आता तो एडिट करून मी अपलोड करते व्हिडिओ. आणखीन एक व्हिडिओ लवकरच येईल. आम्ही म्हसवडला श्री सिद्धेश्वर दर्शनासाठी गेलेलो होतो. तर तो व्हिडिओ म्हणजे अचानकच ठरलं आमचं जाण्याचं संडेला. आम्ही सर्वजण फॅमिली मिळून गेलेलो होतो. तर तोही ब्लॉग लवकरच येईल, एडिट करेन आणि ल लवकर अपलोड करेन. सो तुम्हाला कपाट कसं वाटलं हे जरूर कळवा. तर भाग्यश्री तुमची कमेंट होती, तुम्हाला कप कपाट बघायचं होतं, सो मी ते दाखवलेलं आहे. कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चला मग भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पण पण आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या कुटुंबाचा एक भाग व्हा आणि भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.